वढोदा या गावालगत बेहेडे ॲग्रोटेक दुकान आहे व बाजूला गोडाऊन आहे. यामध्ये मध्यरात्रीनंतर अज्ञात चोरट्यांनी शटर आणि दरवाजाचे कुलूप तोडून चोरी केली. येथून चार क्विंटल कापूस, स्प्रे पंपसह इतर साहित्य असा सत्तेचाळीस हजाराचा मुद्देमाल लांबवला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध yawal police ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वढोदा तालुका yawal या गावाजवळ दीपक बेहेडे राहणार yawal यांचे बेहेडे ॲग्रोटेक दुकान आहे आणि जवळच शेतात गोडाऊन आहे. या ठिकाणी मध्यरात्रीनंतर अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनचे शटरचे कुलूप तोडले, तसेच दुकानाच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि चोवीस हजार रुपये किमतीचे चार क्विंटल कापूस, वीस हजार रुपये किमतीचे होंडा कंपनीचे शेतपिकास खत देणारे पंप आणि तीन हजार रुपये किमतीचा एक फवारणी पंप असा एकूण सत्तेचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरी केला. हा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. हा प्रकार sakali निदर्शनास आला तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दीपक बेहेडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे, हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. यापूर्वी देखील बेहेडे ॲग्रोटेक या दुकानात दोन वेळा चोरी झाली आहे. गेल्या वर्षी येथून तुरीचे पोते चोरीला गेले होते, तर काही महिन्यापूर्वी फवारणीचे औषध अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणून चोरी केले होते. तेव्हा पुन्हा आता तिसऱ्यांदा या दुकानावर चोरी झाली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.